महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
साकोलीत दूषित पाणी, लहान लेकरांसह नागरिकांचं आरोग्य धोक्यात. दूषित पाण्याची समस्या दूर करा, अन्यथा रस्त्यावर उतरणार, नागरिकांची आक्रमक भूमिका. साकोली शहरातील गणेशवाड येथील अनेक नागरिक पिण्यासाठी व घरगुती कामासाठी विहिरीच्या पाण्याचा मोठ्या प्रमाणात वापर करतात. मात्र नगर परिषदेच्या दुर्लक्षितपणामुळे गणेश वार्डातील नागरिकांना दूषित पाण्याचा पुरवठा केला जात आहे. त्यामुळे नागरिकांसह लहान लेकरांच्या आरोग्याला मोठा धोका निर्माण झालाय. गणेश वार्डातील नागरिक संतप्त झाले आहेत. विहिरीतील पाणी हा संपूर्ण दूषित असल्याने गणेश वार्डातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. तर दूषित पाण्यामुळे अनेकांची प्रकृती सुद्धा बिघडली आहे. पावसाळा सुरू होताच पाण्यासंदर्भात नगर परिषदेनं कुठलीही ठोस उपाययोजना न केल्यामुळे नागरिकांनी नगर परिषदेच्या या बेजबाबदार कारभारावर संताप व्यक्त केला आहे. आरोग्य अबाधित ठेवण्यासाठी शुद्ध पाणी पुरवठा करण्यात यावा, अशी मागणी गणेश वार्डातील नागरिकांनी केली आहे. News15 मराठीसाठी साहिल रामटेके, साकोली.
पाणी प्यावा लायक काहीच नाही आहे, तर आम्ही कोणता पाणी प्यावा सांगा तुम्ही. आता तब्येती बिघडून राहिले सर्व, संडास उलट्या, छाती भरून येणे, तब्येत खराब होणे हे झालेली आहे मोहल्ल्यामध्ये, वार्डामध्ये. तर काहीतरी तुम्ही आता पावडर वगैरे काही औषध वगैरे सोडा तुम्ही.
पिण्याचं पाणी आणि घरातही राहटावचुकी नाही आहे, बाहेरही राहटावचुकी पाणी नाही आहे. असं एवढा गंदा पाणी आहे इथं ना, वास मारत आहे खूपच.